उन्हाळ्याच्या दिवसात केसांमध्ये घाम जमा होणं, खाज येण्याची समस्या, घामामुळे केसामध्ये पुरळ्या येतात आणि केस वेळोवेळी धुणं, तेल लावणं, केस विंचरणं याकडे लक्ष न दिल्याने केस जास्त गळतात. केस गळणं ही समस्या सामान्य आहे, पण जर प्रमाणापेक्षा जास्त गळत असतील तर त्याच्याकडे लक्ष द्यायची खूप गरज आहे. कारण की केस एक गळती एक वेळा सुरू झाल्यानंतर तुम्ही काहीही यूज केलं तर काही प्रॉब्लेम म्हणजे फिक्स होणार नाही तुमच्या केसांचे प्रॉब्लेम. तर मी आज घरातल्या घरात तुम्हाला एक रेमेडी शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या केसांची वाढ पण छान होईल आणि तुमचे केस जर गळत असतील किंवा तुटत असतील मधून मधून तर तुम्हाला घरात एक हेअर मास्क ट्राय करायचा, जे मॅजिकल इन्ग्रेडियंट आहेत, आपल्या किचनमधले अवेलेबल आहेत. आणि घाबरू नका, मी जास्त काही सांगत नाही आहे. आणि सध्या म्हणजे उन्हाळा चालू आहे, खूप गरमी चालू झालेली आहे, हेअर वॉश करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर चला मग हेअर मास्क काय आहे बघूया. तर हेअर मास्क प्रिपेअर करण्यासाठी मी एक बाउल घेतलेले आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे माझं घरचं दही आहे, मी दही घेत आहे 2 चम्मच, मोठ्या चम्मचनी बघू शकता तुम्ही, अशा प्रमाणे मी दही घेतलेलं आहे. दही एक नॅचरल कंडिशनर आहे आपल्या केसांना आणि आपल्या केसांना काही प्रॉब्लेम असेल तर ते फिक्स करू शकतं. तर इथं मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे, 2 व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल घेतलेले आहे. त्याचं थोडंसं म्हणजे काप काढून त्याच्यामधलं म्हणजे ऑइल ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. इन्स्टंट जेव्हा यूज करायचं तेव्हाच करू शकता तुम्ही, म्हणजे कधी पण करून त्याला ठेवायचं नाही, लगेच फोडायचं आणि लगेच दह्यात टाकायचं आणि लगेच यूज करायचं आहे. मास्क अजिबात बनवून ठेवू शकत नाही, स्टोअर करून ठेवू शकत नाही. त्याच्यानंतर हे मॅजिकल प्रॉडक्ट मी तुम्ही ह्याच्यामध्ये टाकणार आहे, जे आवळा पावडर आहे. मी घरी आवळे सुकवून पावडर बनवून ठेवले होते, ते घरचं आवळा पावडर आहे. मला बाहेरचं थोडंसं ट्रस्ट नसतं म्हणून मी घरातच बनवून ठेवते. तुम्ही नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता, पण थोडंसं काळजीपूर्वक करा, इन्ग्रेडियंट वाचून तुम्ही हे आवळा पावडर म्हणजे परचेस करा. जे 3 आपण मॅजिकल इन्ग्रेडियंट टाकलेलं आहे ते खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. आवळा व्हिटॅमिन सी असतं, दही पण व्हिटॅमिन सी असतं आणि आपण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड केलेली आहे. तर खूप मॅजिकल आहे आणि तुमच्या केसांना नॅचरल कंडिशन करतं आणि तुमच्या स्कॅल्पला एक छान म्हणजे स्कॅल्प क्लीन ठेवतं. सगळ्यात मेन म्हणजे स्कॅल्प क्लीन ठेवणं आहे. तर असं मिक्स करून लगेच यूज करायचं आहे तुम्हाला केसांना. तर सकाळची वेळेस मला हेडवॉशचा डे होता, मी रात्री ऑइलिंग केलं तर ऑइलिंगच्या केसावर नक्की लावा, म्हणजे तुमचं ऑइल पण खूप छान निघून जातं तुमच्या केसांचं. आणि काही तुमच्या केसात कोंडा असलं किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला खाज येत असेल वारंवार किंवा तुमच्या केसांमध्ये नॅचरल कंडिशनर नाही आहे, तुमचे केस म्हणजे खूप ड्राय झालेले आहेत किंवा फ्रिजनेस जास्त येत असेल तुमच्या केसांना, नक्की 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 म्हणजे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप फरक पडणार आहे हे हेअर मास्कने. तर व्हिटॅमिन ई खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या केसांसाठी. आपण म्हणजे पोटामधून घ्यायचं पण आहे, म्हणजे आतून आपण आपल्या बॉडीला पण व्हिटॅमिन ए द्यायचं आहे आणि वरतून पण आपण केसाला लावणार आहे. तर सगळ्यात पहिले स्कॅल्पपासून सुरुवात करायचं आहे. तुम्ही बघू शकता स्कॅल्प सगळ्यात मेन असतं. स्कॅल्प क्लीन केलं ठेवल्यानंतर आपलं समजा इतर प्रॉब्लेम फिक्स क्युअर करतं. तर मी स्कॅल्पला अगोदर लावून घेत आहे. तुम्हाला जर जास्त लावायचं असेल तर तुम्ही पूर्ण लेंथला लावा. मला वाटलं माझं हे पूर्ण मास्क लेंथला होईल, पण मी थोडंसं कमी दही घेतलं होतं म्हणून लेंथला झालं नाही. मी या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड नाही केलं, मी पूर्ण लेंथला देखील लावलेलं आहे. एकदम छान कंडिशनर करतं आणि तुमच्या केसांना एक शायनिंग येते आणि चमक येतं तुमच्या केसांना. हे नॅचरल आहे, काही म्हणजे केमिकल वाईज अजिबात यूज करायचं. जर तुम्ही तुमचे केस खूपच खूपच फ्रिजनेस आहे तर तुम्ही आठवड्यात 2 किंवा 3 वेळा दही लावा तुमच्या केसांना. तुम्हाला कुठल्याच म्हणजे मार्केटलेस कंडिशनरची गरज लागणार नाही. आणि इथं हे तुम्हाला हेअर मास्क जेव्हा जेव्हा तुम्ही हेअर वॉश करणार आहे तेव्हा लावू शकता किंवा आठवड्यात एक वेळाही लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुमच्या स्कॅल्पला खूपच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे स्कॅल्प खूप क्लीन करतं, कारण की हे दोन्ही व्हिटॅमिन सी आहेत आणि व्हिटॅमिन ए देखील आपण ॲड केलेला आहे. तर तुमचं स्कॅल्प खूप क्लीन करतं आणि तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर ते पण फिक्स करतं. जर तुम्ही तेल लावलं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं 2 चमच ऑइल देखील ॲड करू शकता. मी हे हेअरला अगोदरच तेल लावलं होतं म्हणून मी थोडंसं तेल लावले नाही आहे त्याला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याला अर्धा तास ठेवायचा आहे तुम्हाला. अर्धा तासानंतर तुम्हाला मग एक माइल्ड शॅम्पूनं केस धुवायचे आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा हे रेमेडी यूज करत आहे तेव्हा अजिबात कंडिशनर यूज करायचं नाही. जे मी रेमेडी सांगते तुमच्यासोबत शेअर करते तेव्हा जेव्हा तुम्ही हेअर मास्क लावता केसांना तेव्हा अजिबात म्हणजे कंडिशनर यूज करायचं नाही. एक माइल्ड शॅम्पूनं तुमचं हेड वॉश करायचं आहे. जेव्हा तुमचा हेड वॉशचा डे आहे तेव्हाच तुम्हाला हेड वॉश करायचा आहे, म्हणजे लावून हेड वॉश करायचा आहे. तर बघू शकता माझे केस किती फ्रिजनेस आलेला आहे माझ्या केसांना. मी नॅचरल कंडिशनरच यूज करते माझ्या केसांना, म्हणजे असं नाही की मी तुम्हाला सांगत आहे फक्त व्हिडिओमध्ये, मी तेच यूज करते. मला आजपर्यंत म्हणजे कंडिशनरचे नाव देखील माहिती नाही आहेत. मी कंडिशनर अजिबात यूज करत नाही. मी नॅचरल म्हणजे महिन्यात एक वेळा तरी मी हिना लावते. त्याच्यानंतर असे मधून अधून माझे केसाला काहीतरी मास्क लावल्यानंतर माझे केस एकदम हेल्दी राहतात. तुमच्या केसामध्ये जास्त फाट्या वगैरे फुटत असेल तर दही चांगलं म्हणजे तुमच्या हेअर लेंथला लावा, म्हणजे तुमचे हेअर लेंथ पण खूप छान होते. ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त थोडंसं हनी ॲड करू शकता जर तुमच्या केसामध्ये जास्तच म्हणजे एका दोन फाटे फुटत असतील तर, किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तर मला न कमेंट देखील करू शकता तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहे मला नक्की कमेंट करून सांगा, मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचला आहे. तर बघू शकता मला थोडंसं मागच्या साईडला लावायला थोडासा प्रॉब्लेम होतं, तर मी एक बन बांधून ह्याला एक अर्धा तास ठेवणार आहे. तुम्ही मोकळंच ठेवू शकता, याला शावर कॅप वगैरे लावायची काहीच गरज नाही.
तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी प्रेझेंटेशन आवडली असेल. तर मी असंच व्हिडिओमध्ये जास्त सांगत नाही की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर माझी प्रेझेंटेशन तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करायचं विसरू नका आणि कमेंट करायचं विसरू नका. तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर थोडंसं शेअर करा, म्हणजे सगळ्यांना मोटिवेट भेटतं आणि सगळे म्हणजे यूज करायला थोडंसं म्हणजे घाबरत नाही आहेत. तर मी जे यूज करते मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते देखील सांगू शकता मला कमेंट करून. आणि लाईक केल्याशिवाय कोणीच जायचं नाही. Bye and take care. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.